आज कृषी उत्पन्न बाजार समिती येथील नोंदणीकृत व्यापाऱ्यांनी संप असल्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात कांदा खरेदी न करता खाजगी ठिकाणी कांदा खरेदीचा निर्णय घेतला होता. या निर्णयाला शेतकऱ्यांनी देखील पाठिंबा दिला होता. मात्र या कृषी उत्पन्न बाजार समिती बाहेरील लिलाव प्रक्रियेला हमाल व मापारी यांनी तीव्र विरोध केला. यामुळे शेतकरी व हमाल मापारी यांच्यामध्ये वाद निर्माण झाला. वादाचे रूपांतर हाणामारीत देखील झाले. तसेच या ठिकाणी झालेल्या दगडफेकीमध्ये एक शेतकरी जखमी झाले असून चित्रीकरण करणाऱ्या पत्रकारांना देखील धक्काबुक्की करण्यात आली. या ठिकाणी चित्रीकरण करण्यासाठी गेलेले पत्रकार सुदर्शन खिल्लारे व संदीप सोनवणे यांना जमावामधील काहींनी धक्काबुक्की केली. यानंतर पोलिसांचे पथक या ठिकाणी दाखल झाले. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी फौजफाटासह दाखल होत परिस्थिती नियंत्रणात आणली. दरम्यान कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तणावाचे वातावरण होते. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.